नमस्कार, पुन्हा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. तर काम तर आमचं ना गावचं चालूच आहे. कामगार आमचे मध्ये मध्ये येत नाहीत, म्हणजे त्यांचं दुसरीकडे काम पण त्यांनी घेतलं आहे ना. मिस्टर इथे आलेत रजा टाकून, त्यात वेळ होतो, फुकट दिवस जात आहेत आणि कामाला पण, आणि टाकी पण काढले, त्यामुळे खूप त्रास होतो पाणी भरायला. सकाळी त्यांना नाश्ता द्यावा लागतो कामगारांना, जेवण नाही, जेवण ते तिकडे जेवतात. आज मी नाश्त्याला ना पुरणपोळ्या बनवते. म्हटलं चला त्यांना गावच्या लोकांना गोड खूप आवडतं, शिरा पुरणपोळ्या, म्हणजे शिरा पण बनवलेला आणि आज म्हटलं चला त्यांच्यासाठी ना पुरणपोळ्या बनवूया. चहा ठेवले, आम्हाला दुधाची चहा, त्यांना ना कोरी चहा लागते, त्यांच्यासाठी वेगळी करतोय बघा. ही घराची ना मागची बाजू आहे, खणून ठेवलेलं पण चिरे नव्हते, काल चिरे आले. ही टाकी ना फुटली, कारण ना पहिले टेरेसला शेड नव्हती, पत्रा नव्हता, त्यामुळे उन्हात तापून तापून ती फुटली. आता नवीन आणायची आहे. ही बघा, मला खाली उतर उतरली नाही मी, बघा टाकी ते ठेवली. काल थोडा रात्री पाऊस पडला, थंडी होती थोडीशी, जास्त थंडी नाही आहे. काम चालू आहे, तिथपर्यंत खोदून ठेवलं आहे. हा बघा, हा पाठचा दरवाजा. घराला ना नऊ वर्ष झाली, कलरचं पण काम आहे. आणि पहिले शेड नव्हती ना, त्याच्यामुळे ना खूप खराब झालं घर. चहा ठेवले.
इकडे तेच बघत
हा
शूटिंग.
हां हां आता पुढच्या दरवाजाने येते. चहा ठेवले, चहा पिऊया. स्वच्छ केलं मस्त असं, मला आवडतं गावी. बघा, चिरे आले. ट्रक ना आतमध्ये आला नाही, ते फसला, बघितलं ना व्हिडिओमध्ये. नंतर इथे आणून टाकणार होतो चिरेतले. हे काम चालू आहे बघा. रात्री खूप पाऊस पडला. हे बघा. आणि सिमेंटच्या गोण्या इकडे ठेवल्या, घाबरलो रात्री पाऊस पडला तेव्हा, खूप पॅक केलं मग.
हे बघ इकडे गडग्याचं काम करून घेतोय, चारी साईडने गडगा घालून.
चारी साईडला ना चिऱ्याचं कंपाऊंड करून घेतोय. म्हणजे इथे बघा चर मारतात, म्हणजे पाया खणतायत. हे बघा अमूलचं ना टॅट्रा पॅकचं दूध आम्ही वापरतो, म्हणजे पिशवीचं दूध वापरतोय संपलं आता. बघा हे एका ताईने कमेंट केली तर हे दूध ना गरम नाही करायचं, पण मी त्याशी ना न गरम करता ठेवलं ना खराब झालेलं. चहा प्यायला पण मजा नाही आली, थंड चहा होत झाली. हे बघा चहा आणले, एकच कप होता, आपण प्यायला तर ह्यांना चहा खूप आवडतो. बटर खाणार आहे, दाखव बटर, खूप छान लागतात गावी बटर.
गावचे बटर तंदूर टिट्यावर आणले.
माका कपात द्यावा, कपातच पिते मी. तुम्ही ह्याच्यातच घ्यावा, सगळा पाडतलाच.
एक नंबर मस्त वाटतं
<laughs> आई पण खाते.
गावचे चहा बटर बटर
होय होय मस्त लागतं कुरकुरीत. काय हो चहा पिऊन येईल? पार्थ पण आलाय.
पाच चहा प्यायले.
त्यासाठी नाश्त्यासाठी पुरणपोळ्या करते बघा.
बोल.
डाळ शिजत ठेवले, डाळ शिजत वेळ लागणार थोडा.
चला आम्ही आता पंदूर टिट्याला जाऊन येतो, पार्थ आणि मी. पार्थ आहे का?
काम चालू आहे मागच्या साईडला आणि आता मिस्टरांनी पार्थना चालले पंदूर टिट्याला सामान आणायला.
बस.
चालू आहे. अरे होय रे बाबा.
काय म्हणतोय?
आता काका इले पंदुरात.
पंदूर टिटा.
कुठे जायचंय?
आपण आता किराणा सामान घेऊया थोडं.
हा तर.
दादा काय म्हणताय? बरं आहे? आलं दोन चार दिवस झाले. बाकी काय काय ना?
दुकानावरती आहे.
पार्थला लय ओळखतात तिथे. नमस्कार.
हा व्हिडिओ.
ए, आमचे व्हिडिओ काहीतरी घेऊन जाशील हा.
साखर द्या दोन आणि एक किलो. गूळ एक किलो द्या. रवा एक किलो.
महालक्ष्मी किराणा स्टोअर पंदूर.
तयार केला आहे नाही, मैदा दिला एक किलो मैदा द्या.
किती?
मित्रांनो कावेरी हॉटेल.
पंदूर डिटेल आपण आलो आहे. आता हे बिल भरायचं आहे कुठे? बंद आहे का?
मार्केटमध्ये ह्याच्या कम्पॅरिझन माहिती ना रेटच्या बाबतीमध्ये तर साडेचार रुपये लिटरला पण टाकी मिळते आणि चार रुपयाला पण टाकी मिळते. मी ठेवून विकलेल्या पण आहेत, पण तक्रारी येतात दोन दोन वर्षांनी ते होऊन जातात.
आहे ना, मग हे हजारवाली
हा ह्याच्यातली काकांनी गजुरी चूज केल्यानी हा. ही ब्लू वाली हा, ही एक हजार लिटर हा, ही ती वाली पाचशे हा, आणि ही थ्री थ्री लेअर हा, म्हणजे ही एक हजार लिटर आणि ही पाचशे लिटर. आणि त्याच्यामध्ये ती एक हा, ती पण एक हजार. आणि हे बाकी सगळे मोठे आहेत
म्हणून तर आपलं
टाकी. आणि ते काका जसे सांगत होते तसे, पण जे व्हाईट मध्ये घेतली ते क्वालिटेड हा.
खाली हा हां कुठे आहे?
तसं हिला जॉईंट आता कुठे दिसत नाही. हिचा जॉईंट कुठे आहे माहिती आहे? जिथे टेप मारली आहे ना, टेप रेनबोची टेप ब्ल्यू कलरची, तिथे त्यांचा जॉईंट आहे.
हां हां तिथे
म्हणजे एक असा जॉईंट उभावाला एकच आहे.
हम्म, हम्म.
मग त्यांची किंवा एक असा वाला पण असेल त्याला, एक जॉईंट असा असेल.
हां हां
मग जॉईंटकडनं ओपन झाली तरच तिची वॉरंटी.
हां नाही तर साईड नाही का?
तुमचा इथनं इकडे होल पडला, तिकडे होल पडला, कोणा नारळ पडून फुटली, कोणी रागाने काहीतरी फावडा मारलं वैयक्तिक आणि आले तुझी जागी फुटली, कंपनी देत नाही.
हां बरं
असं सगळं आहेत गोष्टी.
चालेल, योग्य तुला फोन करीन.
मग ते काय अडचण
नाही लावायचीच आहे मला हे फक्त हे घ्या ना,
नाही. नाही तसं नाही म्हणत आहे.
कोथिंबीर घेऊया, काकीने सांगितलं.
कोथिंबीरची कोथिंबीरची सांगितलं जोडी.
हा, कोथिंबीर
इकडे.
त्या काकांकडे सगळ्या प्रकारच्या भाषा भाज्या.
कितीला आहे?
हे बघा, यांचे दुकान आहे.
मी पण घेतले कोथिंबीर. चिकनवाले आज सुट्टी आहे, समोसेवाल्याकडे जाय.
काय मग आले काका.
इथे दहा जण समोसे. वरचे वाटे उमरवाडा. उमरवाडा.
आता सामान घेतलंय आणि आता घरी. तर चला.
कॅमेरा उलटा करून जरा फायदा नाही.
हे दोघे पंदूर टिट्यावरून येईपर्यंत ह्यांना मी पुरणपोळीचा नाश्ता पण दिला. पुरणपोळी दिलाय बापा.
पण तू सगळे त्याका ओळखतात.
असं जवळ.
किंग हा तू.
हो हो.
अंदूरचो किंग हा तू.
त्याने ना चहाबरोबर पुरणपोळ्या खाल्ल्या.
हा, आमटी बनवली.
तर मी आमटी बनवली, ती गरम करते. आता आमच्यासाठी बनवते पुरणपोळ्या.
नाश्त्याच्या करून झाला, आता मी खायला. तर व्हिडिओ शूट नाही केला, गडबड खूप होती, कोण नाही कोण येत होता.
दुपारचे ना दोन वाजलेत, कामगार घरी गेलेत जेवायला. आता आम्ही जेवतोय आणि पुरणपोळ्या बनवलेल्या आणि समोसे आणले ते. बाहेर कडक किती ऊन आहे बघा.
मस्त.
एवढं काय मी निवांत जेवणार आहे, काम आहे खूप, किचन साफ करायचं आहे. मग आई आवडले काय? हां, आईला आवडतात पुरणपोळ्या. आता बघ किती स्वच्छ झालं. काल सगळी झाडं तोडून टाकली. बाजूला व्हाळ आहे म्हणून ना घर बांधायच्या अगोदरच आम्ही ना ही भिंत घातलेली, म्हणजे माती वाहून जाऊ नये म्हणून. आणि या भिंतीच्या वरतीच ना वरती चिर लावून आणखी भिंत वाढवणार.
हा तर चिऱ्याचा कट्टा.
आता व्हाळाला बघा पाणी थोडंच आहे, म्हणजे सुकत आलं आहे. दिवाळीपर्यंत ह्याला ना भरपूर पाणी असतं, नंतर थोडं थोडं कमी होतं.
एवढं असं मोकळं केलं त्यात.
सकाळी मार. सकाळ सव्वा गाडी येते या. आता नाही, आता मशीन कदाचित नाही, मशीन ह्या झाली. त्या दिवशी मारलंय ना, नाही तर बाहेर येतात. एका रस्तो करून देतो गाडी जाऊन.
आता बघलो काय झाला आता, काय झालं आता बघलो.
काय हो, घर बाना करतो कमीत कमी तीन गुंठे जागा होईल.
हम्म.
दीपूचा बघलो काय झाला आता.
हो, पाठी पाणी पडता लोकांच्यात. आता उद्या बागेच्यात पाणी पडलं का बागे बॉम्ब मारतो, त्याच्यात पडला का तो बॉम्ब मारतो. काय बागे पंधराचा पाणी तुमच्यात पडला का तुम्ही आराडला, आता त्याच्यात पडला का तो आराडतो.
हम्म. हम्म.
दीपक परतात तरी वाट हा.
पाणी पडता पंधरांच्या ह्याच्यात
हे बघा सागर लावतोय. सागर परब बघा कसे चिरे लावतोय तो. आता
समजता लोकांका आता कसं सांगा, हातार समजताला हा मी तुला कपडे घ्यायचे आमच्या सारख्यांना. लाव लाव सारखं लाव, फुटको लावला ना वर त्याच्या तोंडात शिलाई बिजी बरं नको रे.
आता तुका पदरावलं एक लावू नको. ते आता चाललं
कांदे नाही, मी असं बाहेर चालली, चाय पिते राज.
कोण नाही.
चाय पिते,
मी तर चालूच घेऊ.
चाय मस्त आली. हा हो हो बा, चाय मस्त आली. काही चायत बरी लागता पण आपल्या दुधापेक्षा.
आम्ही काळीच आहे
हा ती चाय चाय मस्त आणि आळस पण बरो आता. तुझ्या चाय ना ॲसिडिटी होता, ॲसिडिटी माणसाक.
आणि मग ह्या आता रे पोटात सुधारी
ही जमीन आमची आहे, त्याच्यामध्ये लपडा
मेलो माणूस तो घेणार.
सगळ्यांना जमा करे करेपर्यंत वेळ लागतो किती.
सगळ्यांना चार जणांका नाव करता.
नवरी रांजा
हे बघा, थप्पी चिऱ्याचे ना दोन थर लावून झाले आणि दोन दिवस हे ना काम चालूच होतं.
एकाच लागा नको, थोडा पण पाठी होतो.
हे तू चालून घेतो.
ना रांजा.
आदल्या दिवशी टाकी ना बघून आले आणि दुसऱ्या दिवशी जाऊन ना बघा पंधरा लिटरवरून टाकी घेऊन आले. कोणती कंपनी आहे? टाकी ना रेनबो कंपनीची आणली हजार लिटरची आणि त्याची ना प्राईस आहे साडेपाच हजार.
ठीक आहे, ती खालीच फुटली आहे. थांब घेतो.
हे ठेवूया ना रे, सावलीतच ठेव. गडग्याच्या बांधकामाला सुरुवात पण झाली, टाकी पण आणली आणि पुढचं बांधकाम पण आपण स्टेप बाय स्टेप बघू. आणि आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा भेटूया आपण गावच्या छान छान नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.